नुकत्याच 13 मे रोजी लोकसभेच्या पवित्र उत्सवाच्या निवडणुका झाल्या. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकांसाठी सभेंचा धुराळा उडाला. आमचे नेतेही या नगर जिल्ह्यामध्ये नगर दक्षिणच्या उमेदवार निलेशजी लंके यांच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ माननीय खासदार शिवसेनेचे नेते संजयजी राऊत हेही या ठिकाणी क्लेरा ब्रुस मैदानात आले होते. इतर नेतेही त्या ठिकाणी आले होते. खरं म्हणजे आमच्या शिवसेनेचा टायगर म्हणजे 100 दाऊद आणि एक राऊत अशा पद्धतीप्रमाणे संजय राऊत यांनी त्या ठिकाणी भाषण केलं. खरं म्हणजे लोकशाहीमध्ये भाषण करणं अभिव्यक्ती स्वातंत्र्यानुसार सगळ्यांनाच स्वातंत्र्य आहे, परंतु त्यांच्यावर या नगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनने गुन्हे दाखल केले. माझं त्यांना असं सांगणं आहे, या नगर शहरात लोकशाहीमध्ये लोकांच्या समोर चांगल्या गोष्टी आणणं, विरोधी पक्षाचे काळे कृत्य लोकांसमोर आणणं हे प्रत्येक म्हणजे कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे. त्यानुसार राऊत साहेबांनी या नगर शहरात अतिशय लोकसभेमध्ये काय काय उद्योग चालते, काय काय भानगडी झालेले त्या सगळ्या लोकांसमोर आणले. आणि खऱ्या अर्थानं यांनी ज्या लोकांना जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं, ज्या लोकांना त्यांनी वचनं दिली होती की चक्की पिसवायला पाठवतो आम, त्यांचेच हे किस घेऊन राहिलेले, त्यांनाच मंत्रीपद दिले. आपल्याला त्याच्यावर बोलायचं नाही, परंतु राऊत साहेबांवर जे गुन्हे दाखल केले ते अतिशय चुकीच्या पद्धतीने केलेले. या नगर शहरातल्या SPंनी, कोतवाली पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी पहिल्यांदा नगर शहरात कुठं कुठं चोऱ्या होत्या, कुठं कुठं गुंडागर्दी होती, त्याच्यावर आवाज उठवायला पाहिजे आणि ते सोडून दिलं. जखम मांडीला आणि इलाज शेंडीला या उद्योगाप्रमाणे राऊत साहेबांवरच गुन्हे दाखल केले. आमचा टायगर तर हटणारा नाही, घाबरणार नाही. राऊत साहेब हा राऊत साहेबच आहे आणि तो शिवसेनेचा वाघच आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, 100 दिवस शिळी सारखं जागण्यापेक्षा एकच दिवस वाघासारखं जागा, आणि तो वाघ या सगळ्या गोष्टीला उत्तर द्यायला खंबीर आहे. परंतु मी या पोलिसांना माझं सांगणं आहे की आमच्या ज्या आमचं राठोड म्हणजे विक्रम राठोड याच्यावर शाही लावत असताना त्यांनी ते कंप्लीट केली म्हणून त्याच्यावरही खोटे गुन्हे दाखल केले. त्याच्यानंतर राऊत साहेबांवर खोटे केले. ह्या नगर शहरात शिवसेनेची लोकप्रियता आहे आणि ही लोकप्रियता काही लोकांना, विरोधी पक्षाच्या लोकांना सहन होत नाही आणि म्हणून त्यांनी फक्त शिवसेनेला टार्गेट केलेलं आहे. शिवसेना हे उद्योग खपवून घेणार नाही, त्यांनी हे शिवसेनेचे गुन्हे मागे घ्यावेत अशी मी त्यांना शिवसैनिकांतर्फे विनंती करतो.